आज मी बनवत आहे मसाला चहा. चहा तर आपण रोजच बनवतो, पण अशा प्रकारे मसाला चहा एकदा बनवून तर बघा, न पिणारेही आवडीनं पितील आणि रोज रोज मागतील. चला तर मग सुरुवात करूयात. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी येथे लवंग, काळी मिरची, सोप, दालचिनी, त्याचबरोबर थोडंसं जायफळ, इलायची हे सर्व दोन मिनटासाठी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त मसाला बनवायचा असेल तर जास्त प्रमाणात घेऊ शकता. मी इथे थोडंसं बनवत आहे. आता हे दोन मिनटासाठी परतून झाल्यानंतर याला आपण पावडर बनवून घ्यायचा आहे. मी इथे मिक्सर जारमध्ये घालून पावडर बनवून घेत आहे. तुमच्याजवळ जर खल्लू असेल तर त्यामध्ये देखील बनवू शकता. याचबरोबर मी इथे तुळशीचे मंजूळ घालत आहे. एकदम सॉफ्ट असा आपल्याला हा पावडर बनवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही इथे हा पावडर आपण कितीही दिवसासाठी स्टोअर करू शकतो. चला तर मग चहा बनवूयात. मी येथे अर्ध कप इतकं पाणी घेतलेले आहे, त्यामध्ये थोडंसं अद्रक किसून घालत आहे, त्याचबरोबर चायपत्ती. आता हे छानपैकी उकळून घ्यायचं आहे. मी येथे फक्त चिमूटभर इतकं मसाला घालत आहे, जास्ती नाही. दोन कपासाठी एक चिमूटभर मसाला भरपूर होईल आणि खूपच छान असा स्वाद देखील येईल. मी इथे दोन कप दूध घालत आहे. आता याला छानपैकी उकळी येऊन द्यायचं आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओला आणखीन लाईक केला नसेल तर लाईक करा व माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता हे छानपैकी उकळी येऊन द्यायचं आहे आपल्याला. एकदम मस्त आणि झणझणीत अशी ही चाय बनते आणि सुगंध देखील अप्रतिम अशी ही मसाला चाय बनवून रेडी होते. आता हे छानपैकी उकळी आलेला आहे. मी येथे आवडीनुसार साखर घालत आहे. जर तुम्ही कमी वापरत असाल तर कमी देखील घालू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये कमी जास्त करू शकता. खूपच टेस्टी अशी ही चाय बनवून रेडी होते. बघू शकता मी येथे फक्त दोन चम्मच साखर घालत आहे. साखर घातल्यानंतर देखील आपणाला थोडंसं उकळी आलं पाहिजे. चहा मस्त असा हा चहा बनवून रेडी होतो. तर मग ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कसे बनवता तेही सांगा. आता ही चाय एकदम रेडी आहे. तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर.